चोखंदळ आणि खवय्या ठाणेकरांचे लक्ष लागून राहिलेला आंबा महोत्सव येत्या एक मे ते बारा मे दरम्यान सुरू होत आहे. संस्कार सेवाभावी संस्था आणि कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या आंबा महोत्सवाला महाराष्ट्र शासनाच्या कृषी पणन मंडळाने पुरस्कृत केलेले असून ठाण्याच्या गावदेवी मैदानात शेतकरी ते ग्राहक अशी थेट विक्री व्यवस्था असणाऱ्या या आंबा महोत्सवात कोकणातील अस्सल हापूस, पायरी, रत्ना, केशर या आंब्याबरोबरच आंबा फणस पोळी, सरबते, काजू, मालवणी मसाले, पापड अशा विविध दर्जेदार कोकणी उत्पादनांचे पंचेचाळीस स्टॉल्स असणार असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली आहे.
दरवर्षी कोकण आंबा महोत्सव आयोजित केला जातो आणि ठाणेकर आणि आसपासचे नागरिक वाट बघत होते. यावेळेला देखील एक मेला ही महोत्सव कम चळवळ, शेवटी हा महोत्सव म्हणजे आंबा उत्पादक शेतकरी आणि ग्राहक यांचा मेळा आहे आणि त्यामुळे याही वर्षी एक मेला चार वाजता उद्घाटन होणार आहे. बारा दिवस हा आंबा महोत्सव सुरू राहणार आहे. आंबा उत्पादक शेतकरी हे या ठिकाणी येतील. याच्याबरोबरच जो आम्ही हा महोत्सव आहे तो पणन कृषी शासनाच्या साहाय्याने हा आम्ही घेतलेला, तो अठरावा वर्ष आहे. याच्याबरोबर आम्ही पाच स्टॉल जे आहे ते मिलेटचे पण ठेवलेले आहे आणि मिलेटचं महत्व हे अत्यंत लोकांमध्ये रुजलेलं आहे आणि त्याच्याकरता त्यांना या मिलेटचे आम्ही जे पाच स्टॉल ठेवले, पाच स्टॉल जे आहेत ते या महिला बचत गटाला देखील आम्ही ठेवलेले आहेत. आणि दरवर्षी लोक आम्हाला प्रतिसाद देतात या चळवळीला, कारण की ही शेवटी ग्राहक राजासाठी दर्जेदार आंबा देखील मिळाला पाहिजे आणि तो देखील थेट कुठलीही प्रक्रिया न करता, पावडर न लावता, केमिकल न वापरता थेट शेतकऱ्याच्या शेतातून या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि तो दर्जा आणि विश्वसनीयता असल्यामुळे या आंबा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा प्रतिसाद आजपर्यंत दिलेला आहे. एक मेला याची सुरुवात आहे. सर्व ग्राहकांना, रहिवाशांना आवाहन केले की आपण अवश्य अवश्य या चळवळीमध्ये सहभागी व्हा, शेतकऱ्यांना ताकद द्या आणि आंबा उत्पादकांना देखील या माध्यमातून भरघोस अशा प्रकारे सहकार.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.